मराठा समाजाच्या संदर्भात जे काही निर्णय घेतले आहेत ते महायुतीच्या सरकारनेच घेतलेले आहेत आणि हे सगळे प्रश्न जे करतोय, ज्या ज्या चौकटीतल्या ज्या ज्या मागण्या ते करतील किंवा कोणीही करेल त्या मागण्या आम्ही निश्चितपणे मान्य करू. आमचं म्हणणं एवढंच आहे की शेवटी भारताचं संविधान आणि कायदा याच्या चौकटीतल्या मागण्या असल्या पाहिजेत. त्या असल्या तर जरूर त्याच्यावर योग्य प्रतिसाद हा सरकारच्या वतीनं मिळेल.
सर, आपण दिल्लीत आहे, तारीख लवकर घेण्याच्या अनुषंगाने एक चर्चा सुरू आहे पंचवीस तारखेला, त्या अनुषंगाने काही सरकार प्रॉब्लेम?
होईल होईल लवकर. नाही नाही सरकारने प्रयत्न चालू केला आहे.
ते म्हणतात की सगळे सोयरे झालं नाही तर मंत्र्यांना हाणू वगैरे असं काही त्यांनी म्हटलं.
त्यांनी काय बोलले मी ते बघितलेलं नाही, मी त्याच्यावर रिॲक्शनही देत नाही, ते मला त्याच्यावर काही बोलायचे नाही. बघा, आम्ही जनतेला उत्तरदायी आहोत. जनतेच्या हिताचं जे जे केलं पाहिजे ते आम्ही करणार.
मान्य आहे आम्हाला सुद्धा. सदुसष्टला एकोणीसशे सदुसष्टला ज्या काही ओबीसी आरक्षणात जाती घातल्या, त्याच्यानंतर अनेक काही वर्षामध्ये गेले की पुन्हा घातल्या, दोन हजारला, दोन हजार एकला, एकोणीसशे चौऱ्याण्णवला ज्या ज्या वेळेस जाती घातल्या, आत्ता दोन हजार तेवीसला सोळा सतरा जाती घातल्या. तसंच की त्र्याऐंशी क्रमांकाला सुद्धा मराठा आहे. मराठ्यांचा आणि कुणबींचा रोटीबिटी व्यवहार होतो, व्यवसाय पण एक. कुणबी आणि मराठी हे दोघंही मागास शब्द आहे. कायद्याच्या चौकटीत सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देता येते. ते म्हणतात कायदेशीर आहे तेवढं करतो, हे कायदेशीर. त्र्याऐंशी क्रमांकाला जर कुणबी मराठा आहे तर मराठ्यांची पोटजात उपजात म्हणून कुणबी आणि मराठा एकच एक हे करता येतं. पोटजात उपजात म्हणून मराठ्यांना आरक्षणात घेता येते. दुसरा विषय की सगळ्या सोयरा जी अंमलबजावणी करायची ती सुद्धा कायदेशीर आहे. दोन हजार बाराच्या कायद्यात सरकारनं दुरुस्ती केली, मराठ्यांनी नाही, सरकारने दुरुस्ती केली. त्याच्यामुळं सगळे सोयरे सुद्धा जातात त्या या कारणानं की ज्या मराठ्यांजवळ कुणबी नोंद आहे त्या नोंदीच्या आधारावर त्याचा सोयरा ओबीसी आरक्षणात जाऊ शकतो. कारण की पोटजात उपजात म्हणून कुणबी नोंद मिळालेल्या मराठ्यांचे सोयरे घेता येते, त्यामुळे सगळं कायदेशीर आहे. तिसरी गोष्ट की गॅजेट हे सरकारी नोंदी आहे, त्यामुळे त्याही घेता येतात. कायद्याच्या बाहेरची एकही मागणी नाही आणि त्या तातडीने घ्यावा. आम्ही फक्त वाट बघतोय. आम्हाला मुंबईकडे येण्याची किंवा राज्यभर आंदोलनं करण्याची भूमिकेत फडणवीस साहेबांनी येऊ देऊ नये. तातडीनं ज्या मागण्या आपलं आता ठरलंय ते पटापट करून शिंदे समितीला नोंदी शोधायला लावून, बक्षीस देऊन, गुन्हे मागं घेऊन, गॅजेट लागू करून गोरगरीब मराठ्यांना दिलेला शब्द त्यांनी पाळावा ही अपेक्षा.